आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र Loksamiksha superfast.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
परभणी तालुक्यातल्या एकूण 117 ग्रामपंचायतीच्या सन 2026 ते 2030 या कालावधीतील सरपंचांच्या आरक्षणाच्या सोडतीबाबतची प्रक्रिया आज मंगळवारी सकाळी 11 वाजता जिल्हाधिकारी कार्यालयाच्या नियोजन समितीच्या सभागृहात पार पडली. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी उपविभागीय अधिकारी दत्तू शेवाळे हे होते. या कार्यक्रमामध्ये तहसीलदार डॉक्टर संदीप राजापुरे, नायब तहसीलदार मधुकर क्षीरसागर, महसूल सहाय्यक अधिकारी उमेश शिंदे, महसूल सहाय्यक गणेश जवादे, आरोग्य पर्यवेक्षक संतोष लाटकर यांच्यासह इतरांची उपस्थिती होती. राज्य निवडणूक आयोगाच्या मार्गदर्शक सूचनानुसार अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, इतर मागासवर्ग व खुला प्रवर्ग यामधील आरक्षण तसंच महिलांसाठीचं आरक्षण यासाठी ही सोडत पारदर्शक पद्धतीनं राबवण्यात आली. या कार्यक्रमादरम्यान उपस्थित अधिकाऱ्यांनी आरक्षण प्रक्रिया, नियमावली व त्यामागील उद्देश स्पष्ट करून नागरिकांमध्ये जागृती निर्माण केली. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं केलेल्या मागण्यांबाबत तात्काळ कारवाई करावी, अन्यथा येत्या 8 दिवसांमध्ये महापालिका कार्यालयासमोर आंदोलन करण्यात येईल, असा इशारा मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी आज निवेदनाद्वारे दिला आहे. मनसेचे जिल्हाध्यक्ष रुपेश देशमुख, मनविसे जिल्हाध्यक्ष अर्जुन टाक, जिल्हा संघटक श्रीनिवास लाहोटी, उपशहर अध्यक्ष आनंद शिंदे, उपशहर अध्यक्ष खंडू खरात, श्रीकांत घाटे, प्रकाश पाटील, हरिराम भुतडा, अक्षय टाक आदी पदाधिकाऱ्यांनी महापालिका आयुक्त धैर्यशील जाधव यांची महापालिका कार्यालयात भेट घेऊन त्यांना एक तपशीलवार निवेदन सादर केले. आपण दिलेल्या मागण्यांची योग्य पद्धतीनं सोडवणूक न झाल्यास मनसे स्टाईलनं आंदोलन करण्याचा इशारा यावेळी देण्यात आला आहे. विशेष जनसुरक्षा विधेयक रद्द करण्यात यावं या मागणीसाठी आज 22 एप्रिल रोजी संपूर्ण राज्यभरात महाराष्ट्र विशेष जनसुरक्षा विधेयक विरोधी संघर्ष समितीच्या वतीनं आंदोलनं करण्यात आली. परभणीत देखील जोरदारपणे हे आंदोलन करण्यात आलं आहे. प्रशासनाला दिलेल्या निवेदनावर माधुरी क्षीरसागर, ओंकार पवार, देविदास खरात, शेख अब्दुल शेख मोहम्मद, लिंबाजी कचरे, आशिष वाकोडे, सिद्धार्थ बराडे, अप्पाराव मोरताटे, बाळासाहेब आळणे, सय्यद अझहर, मुंजाभाऊ लिपणे, डॉक्टर सुनील जाधव, अशोक बाराहाते, निर्मला भालके, नवनाथ कोल्हे आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत.
सततचे दवाखाने करून कंटाळलात? आता शेवटचा उपाय. डॉक्टर गोविंद कामटे यांचे बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्राला भेट द्या. शुगर, मूळव्याध, ॲलर्जी, सोरायसिस, गजकर्ण, दमा, लठ्ठपणा, गुडघेदुखी, कंबरदुखी, वात, गाठीचे आजार, लकवा, केस गळणे, मुतखडा, सफेद डाग यांसारख्या जुनाट आजारांवर खात्रीशीर उपचार केले जातात. दारू सोडवण्यासाठी विशेष उपचार उपलब्ध.
संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, आयुर्वेद विद्याविशारद, बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या बाजूला, वसमत रोड, परभणी. संपर्क 9921691008.
आमदार डॉक्टर राहुल पाटील यांच्या पुढाकारातून पाथरी रोड येथील आरपी हॉस्पिटल इथं येत्या 1 मे रोजी महाराष्ट्र दिनाच्या मुहूर्तावर अत्याधुनिक एमआरआय सेंटर सुरू होणार आहे. या अत्याधुनिक सुविधेमुळे रुग्णांना अचूक निदान आणि दर्जेदार वैद्यकीय सेवा मिळण्यास मदत होईल, अशी माहिती महाविद्यालयाचे वैद्यकीय अधिष्ठाता डॉक्टर प्रमोद शिंदे यांनी दिली आहे. या नवीन एमआरआय सेंटरमध्ये अत्यंत प्रगत तंत्रज्ञानाचा वापर करण्यात आला आहे. यामध्ये उच्च रिझोल्युशन इमेजिंग, जलद स्कॅनिंग आणि रुग्णांच्या सोयीसाठी विशेष सुविधांचा समावेश आहे. हे सेंटर मेंदू, हृदय, सांधे आणि इतर अवयवांचं तपशीलवार निदान करण्यास सक्षम असेल. याशिवाय रुग्णांच्या सुरक्षिततेसाठी धातुमुक्त वातावरण आणि प्रशिक्षित तज्ज्ञांचा इथं समावेश असणार आहे. साखर कारखान्यातील शेती विभागातील मुख्य शेतकी अधिकारी, ऊस पुरवठा अधिकारी, ऊस विकास अधिकारी, agro overseer, agri assistant, slip boy कर्मचारी आदींचं मराठवाडा विभागीय चर्चासत्राचं प्रथमच परभणीचं आयोजन करण्यात आल्याची माहिती पत्रकार परिषदेतून देण्यात आली. आज परभणी झालेल्या पत्रकार परिषदेत 27 एप्रिल रोजी सकाळी 10 वाजता पोखर्णी नरसिंह इथं मराठवाडा विभागीय चर्चासत्राचं आयोजन करण्यात आलं आहे. या चर्चासत्राचं उद्घाटन नांदेड परिक्षेत्र पोलीस महानिरीक्षक शहाजी उमाप यांच्या हस्ते होणार असून कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सचिन रावळ, प्रादेशिक सहसंचालक साखर हे उपस्थित राहणार आहेत. तर कारखाना शेती विभागातील जास्तीत जास्त कर्मचारी व अधिकारी यांनी उपस्थित राहण्याचं आवाहन या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून करण्यात आलं आहे. सेलू शहरातील शास्त्रीनगरमधील अष्टविनायक मंदिर परिसरात वीज वितरण कंपनीचा एक खांबा मागील अनेक दिवसांपासून वाकला आहे. याबाबत वारंवार वीज वितरणला सांगण्यात आलं, परंतु त्यांनी काहीच सुधारणा केली नाही. हा रस्ता कायम रहदारीचा आहे. मंदिरामुळे परिसरात गर्दी नेहमीच असते. तसंच गल्लीतील लहान मुलं इथं खेळत असतात. संभाव्य धोका लक्षात घेऊन वीज वितरणनं या खांब्याची तात्काळ दुरुस्ती करणं अपेक्षित होतं, मात्र ते करण्यात आलेलं नाही. त्यामुळे शास्त्रीनगर येथील नागरिकांनी या वाकलेल्या खांब्याला हार घालून त्याचं श्राद्धच घातलंय. तरीही वीज वितरणनं हा खांबा बदलला नाही तर आठवड्यानंतर वीज वितरण कार्यालयासमोर बेमुदत आंदोलन करण्याचा इशारा यावेळी नागरिकांनी दिला आहे. महिला व बाल अपराध प्रतिबंधक विभागाचे अपर पोलीस महासंचालक यांनी दिलेल्या निर्देशानुसार हरवलेल्या महिला व बालकांसाठी ऑपरेशन शोध मोहीम 17 एप्रिलपासून हाती घेण्यात आली आहे. त्यानुसार 15 मेपर्यंत जिल्ह्यातील विविध पोलीस ठाण्यांतर्गत दाखल असलेल्या मिसिंग केसेसमधील हरवलेल्या महिला, मुले व मुली यांचा शोध घेण्यात येणार आहे. हरवलेल्या महिला, मुले व मुलीबाबत विशेषतः एक वर्ष उलटून गेलेल्या महिला, मुले व मुलींच्या प्रकरणी गांभीर्याने लक्ष घालून शोध घेण्यासाठी विशेष प्रयत्न करण्यात यावेत, असे निर्देश दिलेले आहेत. त्यानुसार या संदर्भात 17 एप्रिल ते 15 मे या कालावधीत ऑपरेशन शोध ही विशेष मोहीम परभणी जिल्ह्यातल्या प्रत्येक पोलीस ठाणे व पोलीस उपविभाग स्तरावर राबवण्यात येणार आहे.
सेलू ते देवगाव फाटा या राष्ट्रीय महामार्गावरील चिकलठाणा पाटी इथं 21 एप्रिल रोजी सकाळी 10:30 ते दुपारी 1 पर्यंत 3 तास बैलगाड्या लावून रास्ता रोको आंदोलन करून तसंच पोलिसांनी दिलेल्या आदेशाचं उल्लंघन केल्याप्रकरणी प्रशांत नाईक यांच्यासह 11 आंदोलन करणाऱ्या इतर 15 ते 29 जणांवर 21 एप्रिल रोजी रात्री 10 वाजता गुन्हा नोंदवण्यात आला आहे. पोलीस हवालदार अशोक हिंगे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून विविध कलमानुसार प्रशांत सुभाष नाईक, सुंदर बाबासाहेब गाडेकर, रमेश साहेबराव माने, गजानन विलासराव टाके, रामप्रसाद दिगंबर टाके, रघुनाथ टाके, विजय खरात, बाबासाहेब खरात, चंद्रकांत गाडेकर, तुळशीराम जाधव, निशांत मुंडे, सुनील लिपणे यांच्यासह 15 ते 20 जणांवर गुन्हा नोंदवण्यात आला आहे. सेलू तालुक्यातल्या कुंडी धनेगाव येथील मल्लिका देवी संस्थानात प्रतिवर्षाप्रमाणे यावर्षीही महापंगत, नगरभोजन आणि शालेय साहित्य वाटप कार्यक्रम उत्साहात पार पडला. चौधरी घराण्याचं कुलदैवत असलेल्या मल्लिका देवीची उपासना मागील 80 वर्षापासून अखंडितपणे केली जाते. स्वर्गीय श्री शंकरराव चौधरी यांचा पवित्र वारसा पुढील पिढीनं समर्थपणे पुढे नेत सामाजिक व धार्मिक उपक्रमांची परंपरा टिकवली आहे. यावर्षीच्या कार्यक्रमात मंदिर परिसरात भव्य महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं. त्यानंतर स्थानिक विद्यालयामध्ये सुमारे 150 विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचं वाटप करण्यात आलं. देशदर्शनासाठी सहकुटुंब बाहेरगावी गेल्याची संधी साधून चोरट्यांनी एकनाथ नगरातील मिलिंद दिगंबर पर्वतकर यांच्या घरी डल्ला मारला आहे. 1,20,000 रुपयाचे सोन्या चांदीचे दागिने त्यांनी लंपास केले आहेत. याबाबत पर्वतकर यांनी नानलपेठ पोलीस ठाणे गाठत 21 एप्रिल रोजी तक्रार दाखल केली. एकनाथ नगरातील रहिवासी पर्वतकर हे 17 एप्रिल रोजी पत्नीसह पंढरपूर, कोल्हापूर इथं देवदर्शनासाठी गेले होते. देवदर्शन करून 20 एप्रिल रोजी दोघं पती पत्नी परत आले तेव्हा त्यांना मुख्य दरवाजाचं कुलूप तुटलेलं दिसलं. दार ढकलून पाहिलं असता आतून दार लावलेलं होतं, मात्र पाठीमागचा दरवाजा उघडा होता. घरातील सामान अस्ताव्यस्त पडला होतं. चोरी झाल्याचं समजताच पर्वतकर यांनी घटनेची माहिती नानलपेठ पोलिसांना दिली.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
Exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग, इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर, तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. रेड ॲपल फर्निचर, MIDC परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
प्रादेशिक हवामान केंद्र मुंबई येथून प्राप्त झालेल्या अंदाजानुसार 23 ते 26 एप्रिलच्या दरम्यान मराठवाड्यामध्ये तुरळक ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता असल्याचा अंदाज वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाच्या हवामान विभागानं वर्तवला आहे. 23 एप्रिल रोजी परभणी, बीड, हिंगोली, नांदेड, धाराशिव व लातूर, तसंच 24 एप्रिल रोजी परभणी, बीड, हिंगोली, नांदेड, धाराशिव, जालना व लातूर, तर 25 एप्रिल रोजी मराठवाड्यातील सर्व जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी उष्ण व दमट वातावरण राहण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे.
एप्रिल महिन्याच्या तिसऱ्या आठवड्यातच उन्हानं अक्षरशः कहर केला असून सूर्य दिवसभर आग ओकताना दिसून येतोय. गेल्या 8 दिवसापासून तापमानामध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झाली असून या उन्हाची दाहकता नागरिकांना चटके देते. दुपारच्या वेळेस रस्त्यावर जाणाऱ्या वाहन चालकांना या उन्हाचा मोठा त्रास होतोय. तर नागरिक सकाळी लवकरच आपली कामं आटोपून दुपारी घरी थांबत आहेत. तर उन्हापासून बचाव होण्यासाठी टोप्या, दस्त्या, रुमाल आदींचा सहारा घेतला जातोय. तर या उन्हापासून बचाव व्हावा म्हणून शीतपेयाची दुकानं देखील मोठ्या प्रमाणात गर्दी होताना दिसून येत आहे. पाथरी तालुक्यातल्या 49 ग्रामपंचायतीच्या सरपंच पदाची आरक्षण सोडत आज पंचायत समितीच्या सभागृहात उपविभागीय अधिकारी शैलेश लाहोटी, तहसीलदार शंकर हंदेशवार, गटविकास अधिकारी मधुकर कदम, नायब तहसीलदार वसंत महाजन, महसूल सहाय्यक गजानन अन्नपूर्वे यांच्या उपस्थितीत लहान मुलांच्या हस्ते चिठ्ठी काढून जाहीर करण्यात आली. 22 एप्रिल रोजी सकाळी 11 वाजता पंचायत समितीच्या सभागृहामध्ये सरपंच पदाच्या आरक्षण सोडतीमध्ये 28 ग्रामपंचायती या सर्वसाधारण खुल्या गटासाठी आहेत. यामध्ये 14 ठिकाणी पुरुष तर 14 ठिकाणी महिला असणार आहे. भारतीय जनता पार्टी सेलूच्या तालुका अध्यक्षपदी गणेश काटकर यांची नियुक्ती झाल्याबद्दल क्रांती चौक इथं त्यांचा सत्कार करण्यात आला. संदीप बोकन, सुनील चव्हाण, लालू खान, काना शर्मा, प्रशांत ठाकूर, रफिक बेलदार, प्रकाश शेरे, कृष्णा शेरे, मुकुंद गजमल, कृष्णा चव्हाण, कपिल फुलारी, पवन धुमाळ, अनिल भोसले, गोविंद शर्मा, व्यंकटेश भिसे, नाना मुठाळे आदींची उपस्थिती होती.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.